तुम्हीही वजन कमी करतात आणि वेट लॉस जर्नी तुमची सुरू आहे किंवा तुम्हाला वजन कमी करायचे पण नेमकं सकाळी नाश्त्यात काय खावं हेच कळत नाही, तर आज स्पेशल ही नाष्टा रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज मस्त असे नाश्त्यासाठी थालीपीठ बनवणार आहे. तर हे weight loss recipe आहे. ही रेसिपी तुम्ही वेट लॉस जर्नीसाठीही यूज करू शकता आणि नॉर्मली वजन कमी करायचं असेल तरीही करू शकता. तर आता हे थालीपीठ मी बनवणार आहे मटरचे. मटरमध्ये खूप चांगल्या प्रमाणात फायबर असतं आणि जे तुमच्या वेट लॉसमध्ये खूप जास्त मदत करतं आणि तुमची मेमरी देखील हे मटर वाढवतात. मटर ज्या माणसाच्या ना गोष्टी लक्षात राहत नाही त्यांच्यासाठी मटर खाणं तर खूप चांगलं आहे. मटर खाल्ल्याने ना तुमची लक्षात ठेवायची प्रतिकारक शक्ती वाढते आणि तुमची मेमरी <laughs> चांगली होते. तसंच मटरमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, तर तुमच्या चेहऱ्यावर तुमचा चेहरा चमकदार आणि तेजदार बनवण्यास मटर खूप जास्त मदत करतं. तसंच मटरमध्ये vitamin C, vitamin E, vitamin K, omega 3, zinc, लोह, कॅल्शियम, कॉपर की मात्रा अधिक ही या सगळ्या गोष्टी ना खूप चांगल्या प्रकारे असतात, ज्या आपल्या शरीराला खूप गरजेच्या आहेत. आणि आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आणि सगळ्यात मेन गोष्ट, आपल्याला वजन कमी करायचं आहे, तर वजन कमी करण्यासाठी मटर खूप खूप जास्त मदत करतं, कारण मटरमध्ये खूप जास्त फायबर असतं. तर आता ह्या वाटीमध्ये मी एक वाटी भरून मटर मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत आणि इथं मी दोन चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे, त्यात 5-6 लसणाच्या पाकळ्या कुटून टाकल्या आहेत. आता ठेचा तुम्हाला किती तिखट हवे त्याच्यानुसार वापरू शकता. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि खूप सारी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. चला मग आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करू. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे 4 चमचे बेसन. बेसनमध्ये खूप सारं प्रोटीन असतंय आणि सोबतच इथं घेतलेले आहे 1 वाटी बाजरीचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ. तर आता ज्वारीमध्ये आणि बाजरीमध्ये प्रोटीन आणि फायबर खूप जास्त प्रमाणात असतं आणि बाकीचेही न्यूट्रिशन विटॅमिन असतात. तर मेन म्हणजे प्रोटीन आणि फायबर वेट लॉस जर्नीमध्ये खूप मदत करतं. यासारखा नाश्ता सकाळी तुम्ही पोट भरून केला तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, एवढी एनर्जी या नाश्त्यामध्ये असते. तर आता इथं आपण ज्या जिन्नस बाकीच्या घेतल्या होत्या, मटर मिक्सरमध्ये फिरवून कोथिंबीर, कांदा, मिरचीचा ठेचा ते घालून घेतला आहे. सोबत अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण सोबतच मस्त असं हे पीठ मिक्स करून घेणार आहोत अगोदर सर्व जिन्नस सोबत, आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून जसं नॉर्मली आपण चपात्याचं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं मस्त छान पिठाचा गोळा मळून घेणार आहोत.
आता तुम्ही डाईट करत आहात तर डाईटमध्ये स्पेशल असं बिना टेस्टवालं किंवा फक्त उकडलेलं वगैरे असंच काही खायची गरजेचं नसतं. तर तुम्ही यासारखे थालीपीठ किंवा वेगवेगळे weight loss recipe माझ्या चॅनलवर मी टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की नाश्त्याला जेवणात ट्राय करू शकता, ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. एक वेळेस चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा इथं पिठाचा गोळा मळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा इथं मी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर आता आपण थालीपीठ थापण्यासाठी घेऊया. जोपर्यंत आपण थालीपीठ थापून घेत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवून घ्यायचा आहे. लहान मोठे छोटे मोठे तुम्हाला कसे थालीपीठ करायचे तुम्ही तुमच्या हिशोबाने थापून घेऊ शकता. आता ज्यावेळेस या पद्धतीचे आपण थालीपीठ नाश्त्याला बनवणार आहोत त्यावेळेस लक्षात ठेवायचं आहे की हे थालीपीठ चुकूनही आपल्याला टोमॅटो केचपसोबत खायचे नाहीत, कारण टोमॅटो केचपमध्ये खूप सारी शुगर वापरलेली असते आणि मीठ देखील वापरलेलं असतं, ज्याने आपलं वेट खूप जास्त पटकन गेन होतं, म्हणजे वजन वाढायला खूप जास्त मदत होते. असे थालीपीठ आपण घरगुती हिरवी चटणी बनवू शकतो किंवा आपल्या घरी जी जवसाची शेंगदाण्याची चटणी असते त्यासोबत तुम्ही खाऊ शकता, किंवा मेन आपल्या घरच्या घरी दही बनवून दह्यासोबत हे थालीपीठ नाश्त्याला खाऊ शकता. तर फक्त एवढं लक्षात ठेवायचं की टोमॅटो केचप खायचं नाही. तर आता तवा छान गरम झालेला आहे, तव्याला थोडंसं हलकं काहीतरी ऑइल लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणता weight loss recipe आहे पण तेल कसं काय लावायचं आहे, तर तुम्हाला सांगते डायरेक्ट आपल्याला तेल बंद करायचं नाही आहे. हलकं थोडंसं तेल खाल्लं ना तेही शरीराला चांगलं असतं. तर नॉर्मल आजकाल यूट्यूबवर खूप सारी फॅशन सुरू आहे की बिना तेलाच्या रेसिप्या, बिना तेलाच्या रेसिप्या, पण खरं तर जे ऑइल असतं ना तेल, ते आपल्या शरीराला वंगणाचं काम करतं. जसं की आपण सायकल गाड्याला वंगण लावून गाडी सायकल चांगली चालते, त्या पद्धतीनेच तेल देखील आपल्या शरीराला वंगणाचं काम करीत असतं. का फक्त तेल लिमिटमध्ये असायला हवं. थोडंसं काहीतरी एक चमचाभर 2 चमचे तेल तुम्ही भाजीला टाकलं तर ते काही तुमच्या शरीरावर परिणाम करत नाही. फक्त तेल खाताना कृपया करून तेल कच्च्या घाणीचं म्हणजे लाकडावरच्या घाणीचं खा किंवा फिल्टर केलेलं खा. रिफाईंड तेल खाऊ नका. रिफाईंड तेलामध्ये तेल ज्यावेळेस रिफाईंड होतं त्यावेळेस जे आपले हेल्दी फॅट असते ते तिथंच तेलातच मरून जातात, म्हणजे त्या तेलात काही हेल्दी फॅट वाचलेलेच नसते. जवळपास तुमच्याकडं जवळपास घाण्याचं तेल भेटत असेल तर नक्कीच घाण्याचं तेल खा किंवा फिल्टर केलेलं तेल वापरा. आणि चमचाभर तेल तुम्ही नॉर्मल जेवणात खाल्लं तर ते तुमच्या शरीरासाठी चांगलंच आहे. तेल तूप फक्त खूप जास्त प्रमाणात खायचं नाही. तुम्ही पाहू शकता हलकं काहीतरी मी इथं थालीपीठाला तेल लावलेलं आहे. तर बाकीचे थालीपीठ देखील आपण याच पद्धतीने बनवून घेऊया. तुम्हाला या थालीपीठाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि या पद्धतीच्या वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन चॅनल रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.